औंढा नागनाथ तालुक्यामधील धारफाटा येथे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी साहेबराव चव्हाण यांच्या नेतृत्वात रास्ता रोको करण्यात आला. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याच्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी साहेबराव चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये 24 जुलै 2025 रोजी धारफाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हिंगोली जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची तसेच तालुक्यामधील शेतकऱ्यांची सध्या बिकट परिस्थिती, नैसर्गिक आपत्ती, अनियमित पाऊसमान, वाढलेला उत्पादन खर्च, शेतीमालाला भाव नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं दिलेलं आश्वासन तात्काळ पूर्ण करावे, असं निवेदन औंढा नागनाथ तहसीलचे नायब तहसीलदार प्रवीण जोशी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कर्जमाफी करण्याकरिता साहेबराव चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये निवेदन शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी रास्ता रोको आंदोलनामध्ये औंढा तालुक्यामधील मोठ्या प्रमाणात शेतकरी सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी निवेदन देताना साहेबराव चव्हाण, मारुती झटे, किरण घोंगडे, विजय सागळे, संजय गीते, शेख समीर, श्रीनिवास राठोड, पंढरीनाथ आडे, विजय पुंडगे, बालाजी राठोड, परमेश्वर राठोड, गणेश राठोड, सुनील चव्हाण, रोहिदास चव्हाण आदी शेतकरी मोठ्या संख्येने धारफाटा येथे सहभागी होऊन रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन शेतकरी करणार असल्याचा इशारा यावेळी दिला आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
कर्जमाफी करावी या मुद्द्यासाठी रास्ता रोकोचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. कारण आंदोलन करावं, कुठल्या तरी पक्षानं करावं, ही भूमिका सर्व शेतकऱ्याची असते. आपण पाहिलं, आम्ही कर्जमाफी करावं या मागणीसाठी तालुक्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढला, विविध ठिकाणी रास्ता रोको केले, परंतु ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी त्यामध्ये समाविष्ट व्हायला पाहिजे त्या पद्धतीने शेतकरी होत नाहीत. म्हणून आज मी तुमचं प्रथम अभिनंदन करतो की आपण शेतकरी म्हणून या ठिकाणी रास्ता रोकोचं आयोजन केलं. कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची फसवणूक करून हे महायुती सरकार सत्तेमध्ये आलं आणि शेतकऱ्याची गळचेपी त्या ठिकाणी चालवली आहे, ती कुठेतरी थांबवली पाहिजेत. त्यांनी आपल्याला जे काही आश्वासन दिले ते पूर्ण केले पाहिजेत. पहिलं आश्वासन दिलं होतं की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आम्ही संपूर्ण कर्जमाफी देऊ. एवढंच नाही, आपण पाहिलं देवेंद्र फडणवीस शब्द होते, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा. त्यानंतर अजित पवार म्हणले होते की जर शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही दिली तर पवाराचं नाव लावणार नाही, अशा पद्धतीनं आश्वासन दिलं. त्यानंतर आपल्याला फसवणूक केली मागच्या वेळेस त्यांनी की 1 रुपयामध्ये पीक विमा चालू केला, गेल्या वर्षी चालू केला एक निवडणुकीच्या पूर्वी, आणि निवडणूक संपली की बंद केला. तर त्यांनी त्या विमा पद्धतीमध्ये बदल काय केले, हे बदल शेतकऱ्यासाठी अतिशय घातक आहेत. त्यामध्ये आपण पाहिलं की मागच्या वेळेस ज्यावेळेस एखादा पूर परिस्थिती निर्माण झाली किंवा पावसाचा 20-21 दिवस खंड पडला तर आपल्याला तातडीची नुकसान भरपाई म्हणून 25% अग्रिम मिळत होतं. परंतु आता या नवीन पीक विमा योजनेमध्ये जे बदल केलेत त्यामध्ये तशी कुठलीही तरतूद ठेवलेली नाही की ज्यावेळेस क्रॉप कटिंग होईल त्याच वेळेस तुम्हाला जे उत्पन्न येईल त्याच्यावर आपल्याला विमा देणार, म्हणजे जवळजवळ विमा देणार नाहीत असं निश्चित आहे. म्हणजे एकीकडं आपल्याला लाडकी बहीणसारखी योजना न मागता द्यायची आणि दुसरीकडं आपल्याकडून या पद्धतीने पैसे वसूल करायचे. आपल्याला कळणार नाही आपले एकूण पैसे किती ते घ्यायलेत. फक्त आपले लोक खुश आहेत की घरची बाई जाताना म्हणाली आमच्या लाडक्या बहिणी जमा झाली का पहा, शेतकरी म्हणायला की आमचे शेतकरी सन्मान योजनेचे पैसे आलेत का पहा. आपल्याला कल्पना असेल की मागच्या वेळेस याच महायुती सरकारनं आपल्याला एक आश्वासन दिलं होतं की शेतकरी सन्मान निधी हा 6,000 ऐवजी 12,000 रुपये करू म्हणून दिलं होतं का नाही? ते केले का? ते नाही केले. उलट मला वाटतं भारत असा जगाच्या पाठीवर एक देश असेल की जिथं शेतकऱ्याच्या मालाला, शेतकऱ्याला लागणाऱ्या वस्तूवर, शेतीसाठी लागणाऱ्या वस्तूवर 18% जीएसटी घेतला जातो. आपण पाहिलं सर्वसाधारण शेतकरी जर असेल तरी त्याला किमान 3, 4, 5 लाखाचं बियाणं, खत, औषध सगळं लागतं. म्हणजे 18% जीएसटी प्रमाणे त्यांना जर हिशोब काढला तर प्रत्येक शेतकरी 1 लाख रुपये लुटल्याशिवाय ते राहणार नाहीत. आणि ती 1 लाख रुपये लुटायचे त्यानं आणि इकडे बायकोला 18,000 रुपये द्यायचे 1,500 रुपये महिन्याप्रमाणे, आणि याला 6,000 रुपये द्यायचे, 24,000 रुपये द्यायचे, लाख रुपये घ्यायचे. ही अशा पद्धतीने लूट आपली चालू आहे. आपण पाहिलं असेल म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लक्षात येणार नाही की पैसे कसे वसूल करतात आपल्याकडून. आता आपण कोणी नोटरी करायला गेला असेल, पूर्वी आतापर्यंत नोटरी आपली 100 रुपयाला नोटरी करून देत होते. आता ज्यानं कोणी विद्यार्थी असतील, कोणी जात पडताळणीसाठी त्यांनी फाईल जर दाखल केली असेल तर त्याच्यामध्ये किमान 5 शपथपत्र आपल्याला द्यावं लागतात आणि ती नोटरी करून द्यायचे. वकील साहेब, त्या नोटरीची किंमत आता 150 रुपये झाली. आज मी वकिलाला विचारलं की बाबा तुम्ही पैसे जास्तीचे घ्यायले आणि पहिले 100च होते, आता तुम्ही 150 कसे घ्यायले, हे बंद केलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकरी फक्त 100च घेतले पाहिजे. तर त्यांनी सांगितलं पूर्वी त्याच्यात जे आम्हाला स्टॅम्प मिळत होता ते स्टॅम्प फक्त 5 रुपयाला होता, आता त्या स्टॅम्पची किंमत झाली 25 रुपये. एका स्टॅम्पची किंमत 25 रुपये झाली आणि त्याच्यावर पुन्हा 18% जीएसटी. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला नकळत आपली लूट चालू आहे. ही लूट करण्याचं काम या कृषी मंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये चालवलंय. आपण पाहिलं कृषी मंत्री एकदा शेतकऱ्याचा दौरा पीक पाहणीसाठी गेले होते आणि त्यांनी त्या शेतकऱ्यांना एका सांगितलं, साहेब माझा कांदा कालच काढलाय आणि माझ्या शेताचा पंचनामा करा. तर त्याने सांगितलं का ढेकळाचा पंचनामा करायचा आहे. अरे तुम्ही राज्याचे कृषी मंत्री आहात, तुम्ही ज्यावेळेस विधानसभेमध्ये शपथ घेता, राज्यपालासमोर शपथ घेता, त्यावेळेस मी सगळ्याचा मान सन्मान राखीन अशी शपथ घेता आणि त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्याचा अपमान केला. दुसरा अपमान शेतकऱ्याला भिकारी म्हणून केला. 1 रुपया आम्ही गेलो भिकारी म्हणून शेतकऱ्याचा अपमान केला. फक्त काल परवा खरं बोलले की सरकार भिकारी आहे म्हणून, हे खरं बोलले काल की सरकार भिकारी आहे, म्हणजे न कळत चुकून खरं बोलले. आणि त्याच्यावर पुन्हा मुख्यमंत्र्यांनी आक्षेप घेतला. अरे परिस्थिती तशी झाली ना. त्यानंतर आपण पाहिलं की कृषी मंत्र्यांना सांगितलं की बाबा शेतकऱ्यांना आम्ही असं कधी आश्वासन दिलंच नव्हतं की त्यांनी मार्च पूर्वी सर्व शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरायला पाहिजे. अरे अख्ख्या राज्यानं ऐकलं, तुम्ही आश्वासन दिलं, आम्ही तुम्हाला मतदान केलं, तुम्ही सत्तेमध्ये गेले आणि परत तुम्ही सांगता आम्ही आश्वासन दिलंच नाही. आताच बाळासाहेबांना सांगितलं की ज्यावेळेस महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस त्यांनी जे आश्वासन दिलं होतं, पहिल्या बैठकीमध्ये सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी कुठल्याही परताव्याची अपेक्षा न करता पहिल्या बैठकीमध्ये सरसकट 2 लाखाची कर्जमाफी दिली होती.
दादा जाऊ दे, एक पेशंट आहे. एक गाडी जाऊ दे, एक गाडी ठेवा.
त्यांनी कुठलं महानगरपालिका असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, राहू दे राहू दे, विधानसभा असतील, लोकसभा असतील, कुठल्याही निवडणुका डोळ्यासमोर नसताना सुद्धा सर्व शेतकऱ्यांना सरसकट 2 लाख माफीचं कर्जमाफी त्या ठिकाणी केली. परंतु हे सरकार आपल्याला कुठेतरी फसवत आहे. आपण पाहिलं काल परवा कृषी मंत्र्यांनी तर कळसच केला की विधानसभेच्या सभागृहामध्ये रमी खेळत, ज्या सभागृहाचा प्रति सेकंद खर्च हा 4700 रुपये, सभागृहाचा प्रति सेकंद खर्च 4700 रुपये आणि तो सुद्धा आपल्या शेतकऱ्यांच्या टॅक्स मधून त्या ठिकाणी घेतला जातोय.
ओ तलाठी साहेब.
आणि अशा सभागृहामध्ये आपल्या राज्याचे कृषी मंत्री त्या ठिकाणी रमी खेळत आहेत, जंगली रमी, ऑनलाईन जंगली रमी खेळत आहेत. आपण जर इथं कुठं रमी खेळत बसलो, आता पठाण साहेब इथं आहेतच आपल्याला उचलून न्यायला. अरे राज्याचे कृषी मंत्री तिथं रमी खेळायले, त्याला परवानगी. विचित्र गोष्ट आहे की नाही? कोणाला कळायला पाहिजे की नाही किंवा तुम्हाला आम्हाला इथं कोणी जर शोकाने खेळत बसलं त्याला धरून न्यायला बसलेत, परंतु राज्याचे कृषी मंत्री विधानसभेमध्ये त्या ठिकाणी रमी खेळतात. याच्यापेक्षा लज्जास्पद गोष्ट काय? या सरकारला लाज वाटली पाहिजे. आताच किरण भाऊन मागणी केली की त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांनी तर राजीनामा दिलाच पाहिजे, परंतु या सरकारनं त्यांचा राजीनामा घेऊन परत त्यांना दुसरं कुठलंही खातं देऊ नये. काल आज काहीतरी बातमी होती सूत्राची माहिती की त्यांचं हे खातं काढून त्याला दुसरं दिले. अरे कुठे गेला तर हे निश्चित माणूस आहे ना, तिची लायकी तशी आहे, कुठे गेला तर राज्याचा अपमान करणार आहे. काल त्यांनी त्या विधानसभेमध्ये रमी खेळून आपल्या देशामध्ये महाराष्ट्राची इज्जत घालवली, अशीच इज्जत कुठेतरी गेलं तरी ते घालणार आहे. त्यामुळं याला कुठेतरी या सरकारमधून हाकलून दिलं पाहिजे आणि या सरकारनं शेतकऱ्यांना ताबडतोब कर्जमाफी केली पाहिजे, ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी जर त्यांनी मान्य नाही केली, अशाच पद्धतीनं आपण सर्व शेतकरी म्हणून, आम्ही तर उबाठाचे तालुका प्रमुख म्हणून सर्व शेतकऱ्याच्या पाठीशी आहोतच आहोत, परंतु परिसरातील सर्व शेतकऱ्यांना घेऊन या सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय आपण बसणार नाहीत. आपण पाहिलं 2008ला ज्यावेळेस सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी यांनी राज्यभर मोर्चे काढले आणि त्यावेळेस 2009ला सरकारनं आपल्याला संपूर्ण कर्जमाफी केली होती, तशाच पद्धतीनं आपल्याला कुठेतरी राज्यभर हे आंदोलन चालू करावं लागेल. त्याची सुरुवात आपण औंढ्यापासून केली आणि यानंतर या सरकारनं जर ताबडतोब या ठिकाणी कर्जमाफी नाही केली तर येणाऱ्या काळात आम्ही शेतकरी म्हणून परत आपण याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी करू, असं मी या ठिकाणी आपणास आवाहन करतो.